तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फिरणार आहोत गिरगाव केळेवाडी ते सदाशिव लेन.
पाँच सौ रुपये का कर जुर्माना और अधिकतम छह महीने।
चर्नी रोड पश्चिम साईडला आहे चौपाटी आणि पूर्व साईडला आहे गिरगाव.
गिरगाव म्हणजे चर्नी रोड रेल्वे स्टेशनच्या पूर्व बाजूचा परिसर असं ढोबळमानाने म्हणता येईल. ब्रिटिश या भागाला नेटिव्ह टाऊन म्हणत. गिरगाव प्रसिद्ध आहे ते इथल्या चाळींमुळे, वाड्यांमुळे, मराठी संस्कृतीमुळे, उत्सवांमुळे, गल्ल्यांमुळे आणि दाटीवाटीमुळे. पहिली भेट देऊया केळेवाडीला. केळेवाडीत केळ्यांचा बाजार भरत असे म्हणून या वाडीचं नाव पडलं केळेवाडी. केळेवाडी डॉक्टर अ ना भालेराव रोडवर आहे मुंबई मराठी साहित्य संघ. मुंबई शहर आणि उपनगर भागात मराठी भाषा आणि साहित्य यांच्या सर्वांगीण अभिवृद्धीसाठी विविध प्रयत्न करण्याच्या हेतूने मुंबई मराठी साहित्य संघाचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे पस्तीस रोजी झाला. संस्थेचे पहिले कार्यालय संस्थापक डॉक्टर अ ना भालेराव यांच्या गिरगावातील नारायण सदन या निवासस्थानी सुरू झाले. आता जाऊया बोरभाटला. त्यासाठी केळेवाडीच्या बाहेर आलो की समोर दिसते आर एन शिंदे ऑप्टिशियन्स हे दुकान. एकोणीसशे अठ्ठावीस साली स्थापन झालेले दुकान आहे परेरा बिल्डिंगमध्ये. बोरभाट म्हणजे सध्याचा क्रांतीवीर राजगुरू मार्ग. या भागात बोराची झाडं होती म्हणून नाव पडलं बोरभाट. बोरभाटातून बाहेर पडलो की बंडू गोखले रोडवर आहे हाजी इस्माईल चाळ. या गल्लीला जुनं नाव आहे गाय गल्ली म्हणजे काऊ लेन. चला पुढे जाऊया कांदेवाडी आणि गायवाडीत. कांदेवाडीत कांद्याची गोदामं होती त्यावेळी, म्हणून नाव पडलं कांदेवाडी आणि गाई चरायला येत म्हणून गायवाडी. कांदेवाडी म्हणजे सध्याचा खाडिलकर रोड. इथंच अक्कलकोट लेन नंबर एकमध्ये अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांचा स्वामी समर्थ मठ आहे.
खाडिलकर रोड दुसऱ्या एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे इथलं लग्नपत्रिकांचं मार्केट. आता जाऊया काकडवाडीत. काकडवाडीत काकडी पिकवली जाई म्हणून नाव काकडवाडी. काकडवाडी म्हणजे वैद्यतीर्थ अप्पाशास्त्री साठे मार्ग. वैद्यतीर्थ अप्पाशास्त्री साठे यांचे घरगुती औषधे नावाचे पुस्तक प्रसिद्ध आहे. गल्लीच्या तोंडाला आहे काकडबाबा हनुमान मंदिर आणि उजमशी भुवन. आर्य समाजाची स्थापना महर्षी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तर साली काकडवाडीमध्ये केली. त्यांनी धार्मिक सुधारणेचे महत्त्वाचे कार्य केले. आता जाऊया सदाशिव गल्लीत. पाठारे प्रभू ज्ञातीतील कुणा सदाशिव नामक गृहस्थाची जमीन या भागात होती म्हणून गल्लीला सदाशिव लेन नाव पडलं. तसंच या भागात रेशीम विणणारेही विणकर राहत असत, त्यामुळे कुणी गल्लीचं नाव रेशीम गल्ली असंही ठेवलं.
अशा तऱ्हेने हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.